नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 31 मे. मी जात आहे पैठणला आणि पैठणला या ठिकाणून मी म्हणलं होतं ना 31 मेला सूर्यदर्शन होणार आहे, तर पाहू शकता सूर्यदर्शन झालंय. राज्यातल्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, आज 31 मे पासून 6 जून पर्यंत तुम्ही शेताचे कामे करून घ्या, कारण की आता 2 दिवसात वापसा होणार आहे. शेत तयार करून घ्या, कारण की तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी म्हणजे 6 दिवसामध्ये तुम्ही काय करा, शेतीचे सगळे काम आटपून घ्या. 7 जून नंतर आपल्या महाराष्ट्रामध्ये परत पावसाला सुरुवात होणार आहे, म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा. 7, 8, 9, 10 ला असं दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. ज्यांना हळदी लावायचा त्यांनी हळदी लावू शकता, ज्यांना मूग पेरायचा तर पेरू शकता, कारण की मूग पेरल्यानंतर उगवतं, जर लवकर पेरणी केली तर त्या मुगाला खूप चांगला उतार येतो. उडीद पेरायचं असलं तर ते देखील पेरू शकता, कारण की जमिनीमध्ये तुम्ही पाहू शकता 1-1 फूट 2 फूट ओल आहे, इतकी ओल आहे, म्हणून हे अंदाज सगळ्यांनी लक्षात द्या. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, सगळ्यासाठी महाराष्ट्रासाठी आनंदाची बातमी, आपल्या महाराष्ट्राची पेरणी मी म्हणलं होतं ना 27-28 जूनच्या शेवटच्या आठवड्यात सगळ्या महाराष्ट्रातले शेतकरी सोयाबीन पेरायला दिसतील, मूग पेरायला दिसतील, कापूस लागवड करायला दिसतील. म्हणजे सगळ्यासाठी आनंदाची बातमी, जून अखेर सगळ्या महाराष्ट्राची पेरणी होऊन जाणार आहे, म्हणून खास करून सगळ्यासाठी आनंदाची बातमी. आणि त्याच्यानंतर आता 31 मे पासून तर 6 जून पर्यंत कोरडं हवामान आहे, तितक्यात तुम्ही काय करा, तुम्ही शेत दुरुस्त करून घ्या. 7-8 जून नंतर परत राज्यात पाऊस सुरू होणार आहे. त्याच्यानंतर आणखीन परत सांगतो, जर तुम्ही 6 तारखेपर्यंत शेत दुरुस्त नाही केले तर 7 तारखेला पाऊस सुरू होईल, 7 ते 10 हे चालणार आहे. आणि त्याच्यानंतर पुन्हा काय होणार आहे, 13 जूनच्या नंतर राज्यात पुन्हा मुसळधार पाऊस येणार आहे. 13 ते 17 पर्यंत राज्यात जोरदार पाऊस पडणार आहे. आता जसा पडला तसं वडेनाले वाहणारा पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्या. माझी सर्व शेतकऱ्याला विनंती, यंदा जूनच्या शेवटपर्यंत सगळ्या महाराष्ट्राची पेरणी होणार आहे. परत एकदा सांगतो, 7 जून ते 10 जूनचा पाऊस हा भाग बदलत पडणार आहे, पण त्याच्यानंतर 13 पासून जे येणार आहे ते संपूर्ण महाराष्ट्रभर पडणार आहे. त्याच्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांनी काय करायचं, आता तुम्ही शेत तयारीला करा, पेरणीची तयारी लागा, म्हणजे तुम्ही तुमचं नियोजन घ्या. अचानक वातावरणात बदल झाला तर उद्या लगेच एक मेसेज दिला जाईल. धन्यवाद.